छत्रपती शिवाजी महाराज टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीने वाहतूक जनजागृती करत अनोख्या प्रकारे महाराजांना अभिवादन. मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांची उपस्थिती. छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने टॅक्सी संघटनेच्या वतीने वाहतूक नियमांची जनजागृती करण्यात अनोख्या प्रकारे साजरी करण्यात आली. वाशी येथील छत्रपतींच्या अश्वरूढ पुतळ्याला मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी वाहतूक नियमांबद्दल जनजागृती केल्याबद्दल काळे यांनी त्यांचे कौतुक करत शिंदे आम्हाला जनजागृती करतच असतात अशी प्रतिक्रिया दिली. सर्व चालकांनी मद्यपान करून वाहन चालवू नये, प्रवाशींशी विनम्रपणे वागणे आणि वाहतुकीचे सर्व नियम पाळले पाहिजे हा संदेश जनमानसात पोहोचला पाहिजे ह्यामागचा उद्देश असल्याचे संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी सांगितले.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
नाही, हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आणि आपल्या सगळ्यांचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात आज देशभर आणि नवी मुंबईत सुद्धा मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. त्याच भावना आहेत या सगळ्या धर्मासाठी आणि देशासाठी. छत्रपती शिवाजी महाराज असतील, शंभू राजे असतील, यांचा त्याग, बलिदान, शौर्य याला नमन करायलाच आज नवी मुंबईतले सगळे शिवभक्त इथे या महाराजांच्या वाशी चौकामध्ये जमलेले आहेत. महाराजांच्या पुतळ्याला आज सगळ्यांनी अभिवादन केले. या हिंदवी स्वराज्याची संकल्पना घेऊनच प्रत्येक शिवभक्ताने काम करावं एवढ्याच मी मनोकामना आणि शुभेच्छा देतो.
तुमचे काय सांगाल याबद्दल?
नाही, ते शिंदे आहेत, त्यामुळे ते त्यामुळे ते कायम आमचं प्रबोधन करत असतात. त्यांनी नवी मुंबईच्या प्रबोधनात वाटा उचलावा एवढ्या शुभेच्छा आहेत.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना सर्वप्रथम मानाचा मुजरा. आज आम्ही शिवजयंती, शिवजन्मोत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. आमची छत्रपती शिवाजी महाराज टॅक्सी चालक मालक संघटनेच्या माध्यमातून आम्ही सानपाडा या, या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. आज वाशीला आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये येऊन छत्रपती शिवरायांना नम नतमस्तक होत आलो. तिथे आम्ही ज्योत प्रज्वलित केली आणि हे करत असताना टॅक्सी चालक मालक संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला आम्ही छत्रपतींना अपेक्षित असणाऱ्या जो त्यांचे विचार आहेत त्या विचारावर चालत आहोत. आणि आज संघटनेच्या माध्यमातून आम्ही वाहतूकचे धडे, वाहतूकच्या माध्यमातून जनजागृती करत आहोत, जेणेकरून छत्रपतींच्या मावळ्यांनी या ठिकाणी येत असताना मद्यप्राशन करू नये, वाहन चालवताना हेल्मेट असावं, सीट बेल्ट असावा, सिग्नल तोडू नये आणि वाहतुकीचे सर्व नियम पाळावे. हा एक वेगळा उपक्रम आज आज आम्ही शिवजयंतीच्या शुभसमयी घेतलेला आहे आणि या माध्यमातून आज आम्ही टॅक्सी संघटनेच्या माध्यमातून आमचे प्रमुख सल्लागार गोळे साहेब असतील, अवकीरकर साहेब असतील, सरचिटणीस लोटेकर साहेब असतील, आमचे सर्व पदाधिकारी, किमान पाच हजार सभासद आमचे आहेत. आज आम्ही शेकडोच्या संख्येने टॅक्सीच्या माध्यमातून रॅली काढून आम्ही वाहतुकीचा, महिला सबलीकरणाचा आणि महिला अत्याचार होऊ नये याबाबत एक चांगला संदेश देण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. जय महाराष्ट्र.